मुरबाड तालुक्यातील मोरोशी आश्रमशाळेतील एका विद्यार्थिनीनं गळफास घेऊन गुरुवारी 25 डिसेंबर 2025 रोजी वसतिगृहात आत्महत्या केली होती. या प्रकरणी वसतिगृहाच्या अधीक्षिका व शाळेचे मुख्याध्यापक यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तालुक्यातील डोंगरवाडी येथील कोमल भास्कर खाकर या दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं वसतिगृहात ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी आदिवासी विभागाचे अप्पर आयुक्त यांनी आश्रमशाळेच्या वसतिगृहाच्या अधीक्षिका श्रीमती जयश्री सुरेश वाघाडे व मुख्याध्यापक प्रल्हाद रामराव भोई या दोघांना निलंबित करण्यात आलं. सदर विद्यार्थिनीला नोव्हेंबर 2025 या महिन्यात मासिक पाळी आली नव्हती, त्यामुळे तिची तात्काळ आरोग्य तपासणी करणं गरजेचं होतं. परंतु श्री अधीक्षिका जयश्री वाघाडे यांनी या मुलीची तात्काळ आरोग्य तपासणी केली नाही, म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलं, असे आदेशात म्हटलं आहे. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद भोई यांनी कर्मचाऱ्यांवर नियंत्रण नसल्यानं निलंबित करण्यात आले, असं आदेशात म्हटलं आहे.
की जोपर्यंत तुम्ही हे आश्वासन देत नाही हे लोकांच्या म्हणण्यानुसार, तोपर्यंत इथं बॉडी काय हलवून येणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही आता आम्हाला प्रकल्प अधिकारी आलेत साहेब, तुम्ही पण आहे तिथं आम्हाला पंचनामा करीत असताना आमच्या सर्व पालकवर्गांना इथं आश्वासित करा का आम्ही इथं निलंबित करणार आहे ते संबंधित सर्व लोकांना लेखी द्या, तशा पद्धतीने तरच तिथं आज बॉडी करणार आहे.
कोणी मुख्य राहत नाही पहिली गोष्ट आणि पगार तर लाख लाख रुपये
हे वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडतात आणि आपण जबाबदार लोक जर कुठं याच्यावर ऍक्शन घेत नसेल.
आम्ही अहवाल पाठवतो. ऐका ना, अहवाल आम्ही आता तुमच्या समोरच पाठवून देतो. तुमच्या भावनेशी अगदी सहमत आहे मी.
तुम्हाला एक मी पोलीस मार्फत एक आश्वासन देतो, यात जर
हां,
ऐका ना.
कुणी चुकीचा आढळला तर आमच्या कारवाईत तो येईल.
येस,
100%.
ओके,
ओके.
तुम्ही त्याची काळजी करू नका.
आम्ही आमचे तुम्ही काळजी करू नका, ह्यात कुणी वाचत आम्ही तुम्हा सगळ्यासाठी नाही,
यात कोणी वाचणार नाही जर.
नाही साहेब, या
आमच्यासाठी मयत महत्वाचं आहे.
हो,
पालकांच्या भावना आहेत, कारण ही परिस्थिती आम्ही
तिचा जो जीव गेलाय ना,
नाही नाही नाही,
शिकायला जर मुलं पाठवतो आणि ते अशा पद्धतीने आमच्या डोळ्यात एका जर मुलं जर हे होत असतील तर दुर्दैवी आहे ती गोष्ट.
तिचा जो जीव गेलाय त्याचा न्याय चौकशी 100%. तुम्ही काय ना, आम्ही काय कुणाच्याही घरातला जीव गेल्यानंतर तुमच्या भावना तेवढ्या जेवढ्या संवेदनशील आहेत तेवढ्या आमच्या आहेत.
कोणाच्याही घरातली मुलगी असेल तर आपण त्या भावना तेच आहेत ना शेवटी.
जे काय तपासात तुमचे जबाब होणारच आहेत, जे काय निष्पन्न होईल त्यामध्ये त्याचा जो कुणाचा दोष आढळेल तो ह्यांची कारवाई वेगळी असेल, आमची कारवाई वेगळी असेल. ठीक आहे,
चालेल.
आम्ही कारवाई करणार, तुम्ही काळजी करू नका.
त्याची काय अजिबात काळजी करू नका.
ठीक आहे.
आणि हे तुम्हाला
आता हे जरा हा तो तो तो
हो हो.
निवासी तो नंतरचा विषय आहे.
जो ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग आहे त्या बाबतीत हे बोलतील.
तो ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग आम्ही बघतो, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
निवासीचा नंतर विषय तो पकडता
चालेल, विषय झाला आता
ठीक आहे ना.
येईल.
मला साहेब.
न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
10पर्यंत मुली.